पारनेर तालुक्यातील तळवळपुरी नारपड परिसरातील आदिवासी जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम सुरू असून हरियाणास्थित मुनिंदर धर्मार्थ ट्रस्टकडून मोठ्या प्रमाणावर जमीन हडप केली जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नसल्याने संबंधित आदिवासी कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. तक्रारदार महादेव पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आदिवासी जमिनीवर शासनाची कोणतीही परवानगी नसताना ट्रस्टमार्फत सतलोक आश्रमच्या नावाने भव्य बांधकाम सुरू आहे. संबंधित जमिनीवर एन ए आदेश नसताना तसेच वीज कनेक्शनही बेकायदेशीररित्या घेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनानुसार सन एकोणीसशे नव्वद दोन गटातील आदिवासी जमिनीचे वाटप झाले असतानाही काही दलालांच्या संगनमताने जमीन खरेदी विक्री करण्यात आली. यामध्ये अनेक नावे समोर आली असून ट्रस्टच्या प्रतिनिधींनी थेट आदिवासींकडून जमीन घेऊन तिसऱ्यांना विकल्याचा आरोप आहे. तक्रारदारांनी मागणी केली आहे की सदर बांधकाम तात्काळ सील करावे, संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी, दोषींवर ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करावेत आणि मूळ आदिवासी मालकांना जमीन परत द्यावी. प्रशासनाने त्वरित दखल न घेतल्यास सर्व आदिवासी कुटुंबियांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
मी ज्ञानेश्वर आयरे, एकलव्य आदिवासी सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे जी आदिवासीची जमीन होती, या जमिनीवर एका ट्रस्टने अतिक्रमण करून तेथे बेकायदेशीर असे बांधकाम सुरू केले आहे. आदिवासी जमीन असतानाही या जमिनीची परस्पर खरेदी विक्री झालेली आहे. आदिवासी जमीन हस्तांतरात बंदी हा कायदा शासनाने लागू केला, पण ह्या का कायद्याचं कुठेही भीती वा- दिसत नाही. अधिकाऱ्यांना हाताशी धरून येथे परस्पर खरेदी विक्री करून या ठिकाणी अनेक कोट्यावधीचे काम सध्या सुरू आहे. अतिशय मुनिंदर धर्मांतर ट्रस्ट हरियाणा यांच्यामार्फत हे काम सध्या सुरू आहे. त्या ठिकाणी राहणारे आदिवासी जे होते त्यांना भूमिहीन करून त्यांना तिथून हाकलून लावण्यात आले आहे. आजपर्यंत जे आदिवासी होते त्यांच्या नावावर ही जमीन होती आणि आता देखील त्यांच्याच नावावर ही जमीन आहे. परंतु या ट्रस्टने काही दलालांना हाताशी धरून किंवा काही संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून या जमिनीचा परस्पर खरेदी विक्री व्यवहार केला. तसेच स्थानिक जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीशी संगनमत संगनमत करून या ठिकाणी बांधकाम सुरू केले आहे. मला या ठिकाणी एक प्रश्न विचारायचा आहे, आदिवासी जमीन हस्तांतरात बंदी असताना यामध्ये यांना परवानगी दिली कोणी? यामध्ये कोणता अधिकारी यामध्ये स- सहभागी आहे? किंवा जर आदिवासींना अशाच प्रकारे भूमिहीन जर होत अस राहिले तर रा- राज्यामध्ये खूप मोठे संकट येणार आहे आणि आदिवासीवर खूप मोठा अन्याय झाला आहे झालेला आहे. आमचे माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे या ठिकाणी एक अशी मागणी आहे की जे ढवळपुरीमध्ये जे आदिवासींना जो अन्याय झालेला आहे, जी जमीन यांची गेलेली आहे, त्या ट्रस्टची संपूर्ण चौकशी करण्यात यावी, उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी आणि चौकशी केल्यानंतर या ट्रस्टमध्ये जे जे सामील आहेत ते संचालक असो संचालक असो किंवा ट्रस्टचे जे मालक असो.
असो, त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ही जी जमीन आहे ती आदिवासींना परत द्यावी अशी आमची शासनाकडे विनंती आहे. आणि आमच्या विनंतीला जर मान शासनाने दिला नाही, आदिवासींची जमीन जर शासना शासनाने परत दिली नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी एकत्र येऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसतील, याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, याची मी या ठिकाणी इशारा देतो, असा इशारा मी देतो.